shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या तत्कालीन शाखा व्यवस्थापकाने कर्मचाऱ्यांना हाताशी धरून व्यावसायिकांची छत्तीस लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. माळीवाडा परिसरातील बारा तोटी कारंजा शाखेत सन दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणीस या काळात ही घटना घडली आहे. संजय सुदाम रोकडे असे फसवणूक झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात रविवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जमिनीच्या वादातून झालेल्या हाणामारीत महिलेचा विनयभंग झाल्याची घटना रविवारी घडली आहे. पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून सहा जणांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दीपक सयाजी बेरड, विजय सयाजी बेरड, मंगल सयाजी बेरड, स्वाती विजय बेरड, आशा दीपक बेरड व कार्तिकी विजय बेरड अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. अधिक तपास सहाय्यक फौजदार बी बी अकोलकर करत आहेत. पिकअप वाहनातून परवाना न घेता जनावरांची वाहतूक केल्याप्रकरणी चालकाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संतोष गंगाधर भालसिंग असे गुन्हा दाखल झालेल्या चालकाचे नाव आहे. पंकज दिलीप नागपुरे यांनी फिर्याद दिली आहे. कॅनेटिक कंपनीजवळ एका पिकअप वाहनातून जनावरांची वाहतूक करताना पोलिसांनी पकडले. रविवारी दुपारी ही घटना घडली. नागपुरे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास अंमलदार वाघमारे करत आहेत. नगर सोलापूर रोडने पायी जात असताना इंदिरा हाऊसिंग सोसायटीजवळ पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या दुचाकीची धडक बसून झालेल्या अपघातात एक जण जखमी झालाय. हा अपघात सोमवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास घडला. उत्तम पोपट जाधव असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस भरती प्रक्रिया बुधवारपासून सुरू होणार आहे. जिल्हा पोलीस दलातील रिक्त असलेल्या पंचवीस शिपाई व एकोणचाळीस चालक शिपाई अशा चौसष्ट जागांसाठी ही प्रक्रिया पार पडणार आहे. यात एकोणीस ते सत्तावीस जून या कालावधीत शारीरिक व मैदानी चाचण्या घेण्यात येणार असल्याचे व या जागांसाठी पाच हजार आठशे छप्पन्न उमेदवारांनी अर्ज केल्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सांगितले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.